सांगली शहरात सलग तीन दिवस जोरदारपणे अतिक्रमण मोहीम राबविल्यानंतर महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी मिरज शहरातील अतिक्रमणांकडे आपला मोर्चा वळवला आहे आज मिरज शहरातील मध्यवर्ती असणाऱ्या मिरज मार्केट आणि परिसरातील रस्त्यावरील अतिक्रमण हटवायला सकाळपासून सुरुवात झाली आहे यामध्ये आयुक्त सत्यम गांधी हे स्वतः अतिक्रमण पथकाच्या समोर उभे राहून बेकायदेशीर आणि विनापरवाना अतिक्रमण हटवत आहेत मिरजेमध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर अतिक्रमण आणि विनापरवाना व्यावसायिकांचे शेड असल्याने रस्ते अरुंद झाले होते त्यामुळे हे रस्ते पूर्ण क्षमतेने व्हावेत आणि वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होऊ होऊ नये नये तसेच अतिक्रमणाचा नागरिकांना त्रास या उद्देशाने आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगलीतील शंभर फुटी रोड रुंद केला त्याच धर्तीवर मिरजेतील मार्केट परिसरात रस्त्यावर आणि अनाधिकृतपणे उभारलेले शेड व इतर बांधकामे महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने उद्ध्वस्त केले यावेळी काही राजकीय मंडळींनी आणि काही विक्रेत्यांनी पथकाला रोखण्याचा आणि गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला मात्र आयुक्त सत्यम गांधी यांनी ठाम भूमिका घेत मिरज शहरातील मध्यवर्ती असणाऱ्या मार्केट परिसरातील अतिक्रमणावर जेसीबी चालवला यामुळे आता या परिसरातील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आल्याने रस्ते मोकळे झाले आहेत अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे उपायुक्त स्मृती पाटील उपायुक्त अश्विनी पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे यावेळी पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या नेतृत्वाखाली मिरज पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात होता महापालिकेच्या धाडसी कारवाईचे मिरजकर जनतेने स्वागत केले आहे बाईट सत्यम गांधी आयुक्त सांगली महानगरपालिका बाईट मोहन वाटवे नागरिक नमस्कार आज अतिक्रमण मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथ वर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही केली इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असाच मोहीम चालू राहील दर दिवस चालू राहील आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल जे काही आपला धंदा असेल ते महानगरपालिका आणि नी शासनाच्या नियमानुसार करावे शहराच्या विद्युत थांबावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे धन्यवाद संदर्भात फेरीवाला समितीची तीन चार बैठक घेऊन आम्ही सर्व सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केला होता त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा त्याची पण डिक्लेअर केली जाईल विद्युत शासनाचे नियम फॉलो फालव सकर... सांगितलंय की असा कोणी कर करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यामुळे नियमानुसार कारवाई करा